ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज. नमस्कार. सध्या विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. अनेक जण ह्या पक्षातून त्या पक्षात बेडूक उड्या मारताना दिसत आहेत, तर अनेक जण आपणच उमेदवार असल्याचं सोशल मीडियावर व्हायरल करत आपलं शक्ती प्रदर्शन करतायत. आज आपण बोलणार आहे ते मिरज मतदारसंघावरती. कामगार मंत्री सुरेश खाडे यांचा मतदारसंघ. हॅट्रिक केलेले सुरेश खाडे यंदा विजयी होणार का, याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. हा मिरज पॅटर्न नव्हे तर खाडे पॅटर्न. पाहूया नेमका खाडे पॅटर्न काय आहे. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज. सन 2009 साली महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली. तोपर्यंत जिल्ह्यातील एकमेव जत मतदारसंघ हा राखीव होता, तो खुला झाला. कवठे महांकाळ तासगाव नव्या मतदारसंघाची रचना झाली आणि मिरज पूर्व भागाला मिरज शहराशी जोडून मिरज मतदारसंघाची नव्यानं रचना देखील करण्यात आली. हा आरक्षित मतदारसंघ झाला आणि इथं जतचे आमदार सुरेश खाडे यांची एंट्री झाली. तोवर हा मतदारसंघ अगदी खुला होता. भाजप शिवसेना युतीमध्ये ही जागा शिवसेनेच्या वाट्याला होती. शिवसेनेचे तेव्हाचे जिल्हाध्यक्ष बजरंग पाटील यांचा 2 वेळा निसटता पराभव झाला होता. त्याअर्थी या मतदारसंघात युतीला संधी आहे हे लक्षात येत होते. मात्र विजयापर्यंत वाटचाल होत नव्हती. ती वाटचाल सुरू केली ती मिरजेच्या दंगलीनं. त्याआधी मतदारसंघ फेरवाटप झाले होते आणि सतत पराभवामुळे शिवसेनेनं मिरज मतदारसंघ भाजपला सोडला होता. ही संधी भाजपानं साधली. दंगल में मंगल झालं आणि सुरेश दगडू खाडे हे मिरजेचे आमदार झाले आणि त्यांनी हॅट्रिक केली आणि जतचे आमदार सुरेश खाडे मिरजेचे झाले. पेडहून आलेल्या खाडेंना मिरजेच्या जनतेनं स्वीकारलं. इथल्या भूमिपुत्रांना मागे टाकून सुरेश खाडे इथं रुजले, सरसावले. सलग 3 वेळा आमदार झाले आणि आता तर त्यांना मंत्रीपद मिळालं आणि जिल्ह्याचे पालकमंत्री झाले.
पालकमंत्री सुरेश खाडे यांचा हा मिरज प्रवास सांगण्याचे कारण म्हणजे भाऊ किती ग्रेट आहे, त्यांनी किती प्रचंड निधी आणून मिरजेचा विकास केलाय याची गाथा मिरजेतील माजी नगरसेवकांनी अलीकडेच गायली. यात भाजपाचे, राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे नगरसेवक देखील होते. आणि मग आता ह्याच्यावरती तुम्हीच बोला. सोयीच्या राजकारणाच्या या पद्धतीनं काही जाणकार मंडळींनी मिरज पॅटर्न असं या राजकारणाला नाव दिलंय. ही मंडळी त्यांना हव्या तशा बेडूक उड्या मारतात, पक्ष चिन्हाच्या बोऱ्या चांगल्याच वाजवतात, गळ्यातील पंचा हवा तेव्हा खुंटीला अडकून ठेवतात आणि नवा देखील घालतात. असा आजवरचा त्यांचा अनुभव. प्रगल्भ लोकशाहीला हे अभिप्रेत नाही, मात्र ते मिरजेत घडतंय, रुजतंय. परंतु या पॅटर्नपेक्षा अगदी भारी पॅटर्न म्हणजे पालकमंत्री सुरेश खाडे सन 2009 पासून राबवत आहेत तो खाडे पॅटर्न. नेमका खाडे पॅटर्न काय आहे याबाबतची माहिती स्वतः खाडे यांनीच सांगितली. डॉक्टर पतंगराव कदम जिल्ह्याचे काँग्रेसचे नेते, बहुतांश उमेदवारी तेच ठरवतात. मिरज मतदारसंघात 2009ला आरक्षण लागू झाले आणि मिरजेत आरक्षित घटकातून उमेदवारीसाठी चढाओढ सुरू झाली. खाडे सांगतात, कदम साहेबांचा माझ्यावरती प्रचंड स्नेह होता. ते मला नेहमी विचारायचे, तुला विरोधात कोण उमेदवार पाहिजे? काँग्रेसची उमेदवारी मला विचारून ठरायची, असं खाडे बोलतायत. आता बोला, श्री खाडे यांनी सांगितलेली ही गोष्ट गांभीर्यानं घ्यावी का? घेतली तर गंभीरच आहे. खाडे औऱ्यावर थांबायचं नाही, ते भाजप कार्यकर्त्यांना निवडून खर्चाचा निधी पाठवायचे. मात्र त्याआधी ते काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची व्यवस्था करायचे आणि विरोधी उमेदवाराच्या प्रचारात जाऊन येऊ नये अशी व्यवस्था ते करायचे, असं जाणकार सांगतायत. त्यामुळे विरोधी उमेदवारानं कितीही धावपळ केली तरी त्याला निवडणूक उभी करणं कधी जमलं नाही. कधी 50,000नं, कधी 25,000नं, तर गेल्या वेळी तब्बल 30,000 खाडे निवडून आले. त्यांनी दाखवून दिलं की खाडे पॅटर्न काय आहे. यामुळे तोच पॅटर्न सध्या तरी गेले 3 टर्म मिरज पॅटर्न नाही तर खाडे पॅटर्न मिरजेत राबतोय.
जी मंडळी लोकसभा निवडणुकीत माजी खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात छड्डू ठोकून होती, तीच मंडळी आता खाडेंच्या पाठीशी आहे. म्हणजे नेमकं गणित काय? आता संजय काकांनी काय करावं बरं? खाडेंना मदत करावी का राग काढावा, असं बोललं जात आहे. आता गंमत अशी आहे, खाडेंसाठी हा पॅटर्न जे राबवायचे, जे वाटे घालायचे, ते मोहन वनखंडे आता खाडे यांच्या विरोधात लढू इच्छितात. परिवर्तन काळाची गरज आहे असं म्हणत मोहन वनखंडेंनी छड्डू ठोकलाय. सध्या तरी ते भाजपाची उमेदवारी मिळेल असं सांगत आहे, परंतु त्यांनी महाविकास आघाडीकडेही फिल्डिंग लावून ठेवल्याची जोरदार चर्चा आहे. वनखंडे तुलनेत इतर विरोधकांपेक्षा सरस आहेत, कारण खाडे यांचे सगळे कच्चे दुवे फक्त मोहन वनखंडेंना माहिती आहे. शिवाय आर्थिक गणित जमवण्याची वनखंडेंची क्षमता आहे. त्यामुळे काँग्रेस नेते विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील या दोघांची देखील पसंती वनखंडेच आहे. सोबत जनसुराज्य पक्षाचे समित कदम यांची देखील धडधडीत साथ या ठिकाणी वनखंडेंना दिसतीये. त्यांच्या शिडात हवा भरण्याचं काम मिरज पॅटर्नच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून सुरू झाला होता. त्याला खाडेंनी धक्का दिला मोहन वनखंडेंच्या या एकूणच प्रयत्नाला. मिरज पॅटर्नचा वनखंडेंचा डोक्यावरचा हात जाण्याआधीच खाडेंनी आपला खास खाडे पॅटर्न राबवत नगरसेवक म्हणजे काही नगरसेवकांना बोलवलं, जेवणाचं आमंत्रण दिलं, काहींनी पाठिंबा दिला, काहींनी खुलेआम पाठिंबा दिला, तर काहींनी छुपा या ठिकाणी त्यांना साथ दिली. मिरज पॅटर्नचा वनखंडे सरांच्या डोक्यावरती हात जाण्याआधीच खाडेंनी आपला खास पॅटर्न राबवला. असं असतं तर मदन भाऊ पाटील यांचा सांगली मतदारसंघात कधी पराभव झालाच नसता. त्यामुळे केवळ माजी नगरसेवकांच्या बळावर जर खाडे मतांची मांडणी करत असतील तर फसगत होऊ शकते, कारण त्यांचा विशेष पॅटर्न, जो खाडेंचा विशेष पॅटर्न आहे तो आता मिरजकरांना माहिती झालाय.
त्याहून महत्वाचे म्हणजे हा पॅटर्न राबवणारेच आता त्यांच्या विरोधात लढणार आहेत. तेही या पॅटर्नमध्ये माहीर आहेत, ते म्हणजे वनखंडे सर. यावेळी खाडे विरुद्ध वनखंडे पॅटर्न अशी लढत होण्याची दाट शक्यता अनेक सल्लागार मांडतायत. या लढ्यात मिरज पॅटर्नचा पतंग कसा उडतोय हे पाहणं औत्सुक्याचं आहे. कारण खाडेंची लढत वरकरणी वनखंडे यांची अशी असली तरी त्यामागे संपूर्ण ताकद ही खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, जनसुराज्य पक्षाचे समित कदम आणि जनता ही वनखंडेंसोबत असेलच का, असाही प्रश्न आहे. आणि जर तसं असेल तर श्री खाडे यांना लोकसभा निवडणुकीत कॅनव्हा लावून पैसे वाटप केले भाजपाचे, असा या ठिकाणी आरोप विशाल पाटलांनी यावेळी यांच्यावर, खाडेंवरती आधीच केलेला आहे. त्यामुळे त्याचे उट्टे काढण्याचा विशाल पाटलांचं धोरण आहे असं देखील चर्चिलं जाते. त्यामुळे यावेळी मिरजेचा आखाडा जो आहे तो भारी रंगतदार असणार आहे. एकूणच जनसुराज्य पक्षाचे समित कदम यांच्या मागं असलेला युवा वर्ग, विशाल पाटलांचं यावेळचं बदललेलं वारं आणि विश्वजित कदमांशी असलेली एकनिष्ठ नगरसेवक खरंच श्री खाडे यांना मदत करतील काय? काय वाटतंय आपल्याला? आपली कमेंट जरूर कळवा. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज. नमस्कार. बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि आपलं चॅनल तिचा जागर न्यूज सबस्क्राईब करा. नमस्कार.